तोंडात शिव्या देऊ शकतो का सरकारला? नाही. दगड मारू शकतो का? नाही. मग नाचायचं आणि रागाने पाय आपटायचे त्याच्या नावाने, मग तुम्हाला नाचायला लावतो. तेव्हा तुम्ही तो राग व्यक्त करा.
म्हणूनच आपण संघटना तयार केली. तुम्ही आम्ही सर्वजण म्हणजे आपली संघटना. केवळ भगवान भाऊ म्हणजे संघटना नाही.
आज आम्ही एल्गार संघटनेच्या वतीने बिऱ्हाड मोर्चाचं आयोजन पंचायत समितीवरती केलेलं आहे. आमची मागणी काय आहे की स्व देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आणि भारतीय संविधानाने सांगितले की अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत हक्क गरजा आहेत आणि आम्हाला घर मिळत नसेल तर आम्ही संघर्ष आम्ही करायचा किती किती दिवस करायचा? आणि आज आम्ही निर्णय घेतलेला आहे की याच ठिकाणी आम्ही मुक्काम ठोकणार जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळत नाही म्हणून. दोन हजार प्रस्ताव गेले दोन वर्षापासून इथं पडलेले आहेत. शासनाकडे पैसा नाही का? त्याचे आम्ही उत्तर मागतोय, लेखी मागतोय की आम्हाला पैसे नाही तसं सांगा, आम्ही भीक मागतो. मी पोलिसांच्या देखील समोर सांगितलं की मी सर्व माझ्या या आंदोलकांना रस्त्यावर उतरवतो आणि शासनासाठी आम्ही भीक मागतो की बघ सरकारकडे पैसा नसेल म्हणून घर देण्यासाठी तर भीक मागतो, अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे. आम्ही स्वयंपाक देखील बनवणार आहे. माझे सर्व आंदोलक हे मुक्कामी थांबणार आहेत. आता चर्चा गेली तीन तास चर्चा सुरू आहे, आमचं अद्यापही समाधान झालेलं नाही. वरिष्ठ पातळीवरती देखील बीडीओ साहेबांची चर्चा सुरू आहे, माझी देखील सुरू- चर्चा सुरू आहे, परंतु त्यांनी प्रस्ताव पाठवू पाठवा सांगितलेले आहे. आम्ही आता अशा तोंडी आश्वासनाला विश्वास ठेवणार नाही, लेखी आश्वासन घेतल्याशिवाय आम्ही हे आंदोलन आमचं थांबवणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे.